या उद्भवलेल्या कटू परिस्थितीत मी तुझं कसं सांत्वन करू हेच मला समजत नाही.
राजा, जन्मापासूनच ज्या कर्णाच्या कपाळावर सूतपुत्राचा शिलालेख जिथं कोरला गेला तिथं तुम्ही तरी शांत म्हणून काय उपयोग?
का कर्णराज, तुझ्या विवल झालेल्या मनाच्या गाभाऱ्यात भावनाचे वेग दाटत असताना मी
राजन, मित्रप्रेमाचा थोरपणाचा कल्लोळ तुम्ही तुमच्या मखमली शब्दात उगता प्रकट करण्याचा प्रयत्न प्रयत्न करत आहात, परंतु मी शैलराजांसारखा क्षत्रिय नाही हे एक सत्य आहे. कोण जाणे कोणत्या स्त्रीने मला वासने तृप्तीसाठी कोणा पुरुषापासून मला हा जन्म दिला हे त्या चराचरावर सृष्टीची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवालाही सुद्धा ठाऊक नसावं. हा धर्म कर ज्याच्या ज्याही आई बापाचाही सुद्धा नाव ठाव ठिकाण ठाऊक नसावं. मी फक्त त्या परमेश्वराने दिलेल्या थोर अशी मानव देहाची देणगी घेऊन या जगात वावरत आलो आहोत. शैलराज, तुम्ही उच्चारलेला सूतपुत्रा या शब्दाचा मला राग नाही आला. तुमच्या सर्वांच्या दृष्टीने नव्हे तर माझ्याही दृष्टीने मी त्या थोर सेनापती पदास अपात्र आहे.
नाही नाही अंगराज, आमचा बोलण्याचा मतलब तुमच्या जन्मरहस्याचा स्फोट करण्याचा नव्हता.
शैलराज, तुमचा मतलब काही असला तर तुम्हाला तुमच्या जन्माचा कुलगोत्र माहीत आहे, पण मी मला मला मात्र माझ्या जन्माचा कुलगोत्र माहीत असताना एक कुलहीन. मला या धरती मातेशिवाय आणि या परमेश्वराशिवाय कुणाचं नाव ठाऊक असणार? म्हणूनच की म्हणतो तुमच्यासारख्या थोर कुलवंताचा नेतृत्व करण्यास हा कर्ण लायक नाही. परंतु आपण म्हणत असाल भीष्माचार्य सेनापती असताना मी हाती शस्त्र धरणार नाही, ही माझी प्रतिज्ञा केवळ स्त्रियांच्या मोजात रंगून त्यांच्या मांडीवर लावण्यासाठी केली नव्हती, हे मी निश्चित सांगू इच्छितो. या सभेत माझा अपमान कुणीही केला तर मी उद्या मित्र कर्तव्यासाठी उद्या रणांगणावर जाऊन त्या पाचही पांडवांचा वध करून त्याच्या मातेला ढसढसा रडायला लावेन. हाच माझा अखेरचा निर्धार. तुम्ही मला सेनानायक कदाही म्हणू नका, परंतु या दानवीराच्या मी उद्याच्या युद्धाकडे नजर रोखून बसेल हे साऱ्या सभागृहाने लक्षात घ्यावं.
थांब कर्णा, मागं फिर. छे छे गेला.